जय जय रघुवीर समर्थ. मी श्रीकांत रामदासी, राहणार चेंबूर, मुंबई, वय वर्ष चौसष्ट. मी अंबज्ञ भगवद्गीता वृंद या संस्थेचा सदस्य असून Anuradha Rajadhyaksha यांनी आयोजित केलेल्या रामदासकृत मनाचे श्लोक जागतिक स्पर्धेमध्ये मी भाग घेतला आहे. Anuradha Rajadhyaksha यांनी हा उपक्रम हाती घेतला आहे. हा खरोखरच खूप स्तुत्य उपक्रम आहे. अहो, त्यांनी रामदास स्वामींच्या मनाच्या श्लोकांना जगाच्या पातळीवर नेण्याचं खूप महान कार्य केलं आहे. मला त्याचा खूप अभिमान वाटतो आणि मी त्यांना खूप खूप त्याबद्दल धन्यवाद देतो. त्यांचे सर्व व्हिडिओ मी पाहिले आणि त्यात मला भावलेला श्लोक क्रमांक एकोणपन्नास, सदा बोलण्यासारखे चालत आहे, अनेकी सदा एक देवासी पाहे, सगुनी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम. जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. समर्थांच्या दोनशे पाच मनाच्या श्लोकांमध्ये जवळजवळ दहा श्लोकांमध्ये त्यांनी हे जगी धन्य तो दास सर्वोत्तमाच्या वर गुण सांगितलेले आहेत. त्यामध्ये मला भावलेला हा एकोणपन्नासा श्लोक, ह्याच्यामध्ये त्यांनी हा उपदेश दासबोधात आणि इतरही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी केलेला आहे. महंताची लक्षणं सांगताना समर्थ रामदास स्वामी म्हणतात की जैसे बोलणे बोलावे तैसेची चालणे चालावे, मग महंत लीला स्वभावे अंगीबाने. अहो, तुम्ही जसं बोलता तसं चालला तरच तुम्ही अतिशय महंतासारखे मोठे होता. हा महत्त्वाचा गुण त्यांनी ह्या श्लोकांमध्ये सांगितलेला आहे. आणि त्यांनी सदा या शब्दावरती खूप जोर दिले बरं का. मनाच्या श्लोकांमध्ये सदा, सतत, निरंतर तुम्ही ही गोष्ट केली पाहिजे, अंगी बांधली पाहिजे. आज केलं उद्या नाही केलं असं चालणार नाही. अनेकी सदा एक देवासी पाहे. अहो, त्या निर्गुण निराकाराचीच ही सगळी रूपं आहेत. आपलं आराध्य जे काही असेल, कोणाचा खंडोबाराया असेल, कोणाचा विठ्ठल असेल, कोणाचा रामराया असेल, तर प्रत्येक देवांमध्ये तोच आहे हे तुम्ही मनाला ठाम सांगितलं पाहिजे. त्याबद्दल तुमच्या मनात किंचितही भ्रम येता कामा नये. अहो, मग इतर देवांना जायचं नाही का? जर मी रामाचा भक्त आहे तर, माझं राम आराध्य आहे तर मी इतर देवांना जायचं नाही का? रामदास स्वामी इतर ठिकाणी गेले नाही का हो? अहो, त्यांनी पंढरपूरला गेले ना, तिथे त्यांनी विठ्ठलाला पाहिलं आणि काय म्हटले, येथे कारे उभा श्रीरामा, काय केली सीतामाई, येथे रुक्माई उभी, काय केली शरयू नदी, येथे वाहे चंद्रभागा. तर तुम्हीही असंच अनेक देवांमध्ये आपल्या आराध्याला पाहायला पाहायला पाहिजे, ते विसरता कामा नये. असं म्हणतात की तुमची भक्ती ही व्यभिचारिणी भक्ती नकोय. व्यभिचारिणी भक्ती म्हणजे काय हो? अहो, एखादी स्त्री आपल्या पतीशी एकनिष्ठ असेल तर तिला कुलीन खानदानी स्त्री म्हटली म्हटली जाते. मग तुम्हीही तसंच राहिलं पाहिजे, आपल्या आराध्याशी तुम्ही असेच बांधले गेलेले पाहिजेत नेहमीसाठी. म्हणून रामदास स्वामी इथे म्हणतात की अनेक देवांमध्ये तुम्ही एकाच देवाला पहा. आणि ह्या ज्या सगुण रूपांची तुम्ही पूजा करत असता, भक्ती करत असता, त्यामध्ये तुमच्या मनात यत्किंचितही भ्रम नको की तो निर्गुण निराकार हा एकच आहे आणि मी त्याचीच सेवा करत राहील. आणि मग जर असे सगळे गुण तुम्ही अंगी बांधले तर मग तुम्ही सर्वश्रेष्ठ भगवंताचा दास आहे असं रामदास स्वामी म्हणतात. जय जय रघुवीर समर्थ.